नमस्कार. इथे बघा, हे गच्चीवर एक तुरीचं झाड लावलं होतं आणि त्याला भरपूर अशा शेंगा लागलेल्या आहेत. या शेंगा तोडून आपण एक छान recipe बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे तुरीला म्हणजे एकाच झाडाला भरपूर अशा ह्या शेंगा लागल्या आहेत आणि खूप छान अशा पकल्या आहेत. म्हणजे यामधले जे दाणे आहेत ते खूप छान असे तयार झाले आहेत. त्यामुळे म्हटलं चला ह्या शेंगा तोडू आणि तुमच्यासोबत याचा एक व्हिडिओ शेअर करू. तर संपूर्ण नाही तोडायच्या, हे शेंगा ज्या कोवळ्या आहेत त्या राहू द्यायच्या, त्यानंतर तोडणार आपण. त्याचबरोबर इथे अळूची पानं देखील आहेत काही, तीसुद्धा मी तोडून घेते आणि त्याचीसुद्धा एखादी recipe नंतर शेअर करेल. इथे चेरी टोमॅटो पिकले आहेत. तर मी म्हणजे असे काही झाडं लावलेले आहेत गच्चीवर आणि त्यापासून मला बघा इथे छान भाजीपालासुद्धा मिळत आहे. आता आपण हे टोमॅटो आणि अळूची पानं काढून ठेवली. शेंगा सोलून यामधले दाणे काढून घ्यायचे. संपूर्ण शेंगा सोलून घ्यायच्या अशा पटापट आणि मग आपण याची recipe बनवू. चला किचनमध्ये जाऊयात आपण. आता हे जे तुरीचे दाणे आहेत ते धुवून घेतले आहेत मी. इकडे पॅनमध्ये 4-5 हिरव्या मिरच्या, थोडंसं तेल टाकून परतून घेत आहे. म्हणजे या रेसिपीला खूप छान चव येईल. आणि काही लसणाच्या पाकळ्या ठेचून घेत आहे. तर मिरच्या थोड्याशा भाजत आल्या की त्यामध्येच हे तुरीचे दाणे टाकायचे. ते सुद्धा 1-2 मिनटासाठी परतून घ्यायचे आणि मग थोडेसे थंड झाल्यावर मिक्सरच्या जारमध्ये टाकून आपण हे वाटून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी टाकून वाटून घ्यायचं. यात थोडंसं मीठ टाकायचं आहे. कोथिंबीर असला तर कोथिंबीर देखील टाका आणि हे वाटून घ्या. आता या भांड्यामध्ये तेल टाकायचं आहे. यामध्ये जिरं, मोहरी, ठेचलेला लसूण टाकू आपण आणि छान हा लसूण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा तेलावर. त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे वाटलेले तुरीचे जे दाणे आहेत ते टाकायचे. छान अशी फोडणी करून घ्यायची. थोडंसं पाणी टाकायचं, कारण आपण ही भाजी थोडीशी पातळसर अशी बनवणार आहोत. भाताबरोबर वगैरे खायला खूप छान लागते. यामध्ये थोडासा घरगुती मसाला आणि 2-3 जे आपण गच्चीवरून चेरी टोमॅटो तोडून आणले आहेत तेच टाकायचे. तुम्ही जेव्हा मिरच्या भाजतो तेव्हासुद्धा एखादा टोमॅटो टाकू शकता आणि अशी ही चमचमीत भाजी बनवू शकता.